सो गाईज, आता आपल्याला वेळ आलेली आहे रक्षाबंधन. तुम्ही पाहू शकता किती गुण्या गोविंदाने राहतोय आम्ही. शी ओम शी, अरे शी, अरे शी, हे राणी बाबा एवढा मोठा धक्का मारते. शी अरे शी, जा रे मार तिला. मित्रांनो आपला तो मित्रांनो आपला रक्षाबंधनचा स- कार्यक्रम सुरू झालेला आहे.
वो जगह है, तेरे को पता है?
पहिली सुरुवात आपण नम्रता यांच्याकडून केलेली आहे. एवढं लावून नको, तेवढंच भेटणार ठरलंय.
आ, कुठे पैसे ह्याने दिलेली?
ए बाबा, ह्याचा पैशाचा व्यवहार संपत नाही. अगं थांब गो, हा थांब ना जरा, तू घे ना तुझा काय ते बघून घेऊ आम्ही घरात.
अरे तिची भाऊबीज तू देतात.
पैशाचा हिशोब तर बघ.
नाही, पैशाचा हिशोब ना ता मागता तुझ्याकडे, त्या काय दी मरे.
अगो बाय गो, अगं हो मग तिया खाकामध्ये पडतो तो वैयक्तिक प्रश्न, मग असं काय करत? तर लोक आम्ही गौरांगत विसरलो. तो बिचारा बोललेला की मला सांगा, पण हे बायामुळे फालतू बोलतो चला चला, त्याच्या माझी काही चुकी नव्हती गौरांग. मी आता तर मित्रांनो पुन्हा एकदा तुमचा आजच्या नवीन सुंदर अशा ब्लॉगमध्ये तुम्ही थंबनेल पाहिला असेल. मित्रांनो हा आहे आपला रक्षाबंधनचा ब्लॉग. तर मित्रांनो आजच्या दिवशी आम्ही काय धमाल मस्ती करतो. माझी बहीण येणार आहे डोंबिवलीवरनं, आणि दोन बहिणी इकडेच असतात पडी. तर आम्ही त्यांच्यासोबत मस्तपैकी आजचा दिवस सेलिब्रेट करणार आहे. एक मस्त प्लॅन होता तो, आता काय सांगू तुम्हाला, तो कॅन्सल झाला नाही तर तुम्हाला मस्त असं नाशिकची व्हिडिओ भेटली असती तुम्हाला, बट काही कारणास्तव ती कॅन्सल झाली. गाईज आपण काही चप्पल प्लीज तुम्ही पाहू शकता. आम्ही थोडंसं आमची एक मीटिंग चालू आहे, मीटिंग रिगार्डिंग ऑफ the हे आपलं दहीहंडी. दहीहंडी आपला हा एक हा स्टार आहे, हा वरती टॉपर असणार आहे. सगळे त्यांनी सगळ्या जे आहेत ना मंडळ त्यांना अस्वीकार करून बोलला फ- जे टॉप लागेल फक्त गल्ली जायला टॉप लागणार.
हा, आमच्या मंडळात
हे बघा आमची इथे अशी दहीहंडी असते, इथे दिसते इथून अशी ना <laughs>
जय जवानला पण नाकारलंय नाही. तू नाकारलं नाही बोललाय जय जवान.
पण त्यांनी आधी नाकारलं, नंतर तू नाही बोलला डायरेक्ट. कसं सगळे सगळी प्लॅनिंग चालू आहे, कसं काय सांग प्लीज, एक्सप्लेन टू ऑडियन्स कसं आपण करणार आहे. बघा एक गली, बघा गली सण कुठेही साजरा करू शकतो, तर जिवंत उदाहरण बघा काय कितीशी जागा आहे, पण इथे दरवर्षी आम्ही दहीहंडी साजरी करतो. हां, आणि एकदम खतरनाक वाली. सांग कशी करणार प्लीज.
तुम्ही मागच्या वेळीची व्हिडिओ बघितलीच असेल आमची.
हो बघा, नसेल बघितलं तर सांग कसं कसं होणार ते सांग बाबा. तू मेन आहे भाई, तू तू वरती असणार आहे बाबा.
सांग, तू टॉपर आहे भाई. तू तुझा एक्सपिरियन्स सांग, तुला कसं वाटतंय
नाही ना भाई, तुझं सांग तू. म्हणजे कसं लोकांना आता जे आता आताची जी पिढी येणार आहे त्यांना जर समजा व वरच्या याला थराला जायचं आहे तर कसं त्यांनी हे कसं त्यांनी गाठायचं आहे?
वर चढायचंय? हा, तर तू काय
उदाहरणार्थ मी घरच्या शिव्या घालतो प्रॅक्टिसला जाऊ नये,
मग ते आता हे बघ कसं आहे की great power comes with something
हा.
या या या
या, म्हणजे ते होतं. मग कसं म्हणजे कसं तू हँडल करतोय, म्हणजे एवढा तुला घरातून
काय ना, मंडळासाठी थोडा वेळ काढला पाहिजे असं मला समजलं.
हो, आणि एवढा घरात मित्रांनो एवढा घरातून दबाव असला ना, आणि प्लस कसं सगळं घर त्याच्यावरती चालतंय, सगळं प्रॉब्लेम सगळं बघून तो मॅनेज करतो, हे खूप म्हणजे ना ह्याची दाद दिली पाहिजे चांगली. तर तुम्ही नक्की याला फॉलो करायचं. नाव काय चिंट्या काय इंस्टाग्रामचं ना? चिंट्या, चिंट्याच आहे, हे आठवतोय काय मला माहिती.
नाही म्हणजे हा तेच.
चिंटेच आहे.
तर मित्रांनो आम्ही आता डिस्कस करतो कसं काय आपण हे करायचं आहे ते दहीहंडीसाठी. सो let's go, पूर्ण व्हिडिओ पहा आणि मजा. गाईज माझा भाचा आलेला आहे. Guys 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 माझा भाचा आहे आज यात आहे. म्हणजे माझ्याशी ताई तू माझ्याशी फसवणूक केलीस.
उन्हाळा.
उनो, अरे मस्त खेळूया ना. हा माझा मित्रांनो भाचा आहे, हा बघ, हा दिसतोय का माझा भाचा. ए माझी बहीण आली मित्रांनो, ही इथे इथे राहत नाही डोंबिवलीला. मी मला बोलली की घ्यायला ये म्हणून, मी फुल कपडे बिपडे काढलेले बघा, सगळे कपडे बिपडे काढले, विचार दिला कपडे बिपडे काढले. म्हटलं आज मी माझ्या बहिणीला घेऊन जाणार, कारण की
म्हणजे नेक्स्ट टाइम तुला बोलवायला बरं ना, तू तयार होणार म्हणजे.
हा मला नेक्स्ट टाइम म्हणजे मला कारण तसं द्यायला मस्त पाहिजे.
पहली बदल लिया क्या?
धन्यवाद.
बघा माझी मम्मी आहे ना, तुम्हाला बघायचं जादू बघायची आहे, हे बघा हे बघा.
आपू असं नको रे करू.
अगं त्याला बसू देत मम्मी, तो एवढा दमून आलाय. बस बाबू बस.
अरे आपू नको रे, कंटाळा करू. अरे माझ्या अंगावर घाण नको रे दर्शन गाडी घोड्यात.
अरे काय ना अगं बघ, अगं भाचा आहे तो शेवायला. मी युट्यूबवर टाकणार आहे सगळं नागडा झाला.
भविष्य
काय बोलला?
नाही रे, नागरा नाही.
नागडा तर आहेस तू, काय करणार आहे बे?
थांब रे, नको रे आपू, नको.
काढ चड्डी, काढ चड्डी. आमची मम्मी एवढी शेवडी आहे ना, काय सांगणार माझी मम्मी पिल्लू.
बाबू कपडे काढ, कपडे काढ.
हे खायला काय आणलं मला?
नाही घालणार.
अंडरवेअर घालली ना.
हा असं जा, हात पाय धुवून ये जा, व्यवस्थित जरा जा.
काय रे बाबा हे
साबण आणि हात साबण नको लावू जा.
मस्त आहे रे. हो काहीतरी पडला बाबा बाहेर, भंगार तर तो आहे.
काढ ना.
काहीच आता आपण इथे गेम खेळणार आहोत. अ, या गेमचं
बॉल मी मारला असा आणि सगळं पेटला.
तर हा- हे जे आमच्याकडे मॅग्नेटिक बॉल्स आहेत आम्हाला तिकडे स्टिक करायचे आहेत. हे बघा असे प्रत्येका चार प- खेळाडू आहेत, चार खेळाडू.
आणि ऐका, हिनी माझा बॉल फोडला, आता हिने फोडला. हे बघा, हे बघा.
भाई ते बॉल तर घेऊनच जा बाबा.
अहो बाजूला डोक्यात लागेल.
ओ मी इथे ए इकडे चिटिंग नाही करतो, मार खाशील.
हो ऐक ना गो, जत्रेत गेम ठेव होय नाही हो.
<laughs> एक एक काढू टाइम. <laughs> ए हळू माड, ए माड्या हळू. सो मित्रांनो आता प्रॉपर आम्ही खेळणार आहे. हा जो रूल आहे की हा जो सर्कल दिसतोय सर्कल मध्ये आपल्याला ते डॉट्स टाकायचे, तो जिंकला ज्याचे जास्त मॅक्झिमम जातील, घंटा कळणार नाही कोणी कोणी जास्त टाकले तर ठीक.
एक एकाचा एका तू. ए आणि जर हरला तरी बाजूला होय.
कली आहे टोकावर होती ती साईड आहे हो.
नाही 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 ए, ए!
हळू मग
माझे त्या सर्कलच्या पण बाहेर जात आहे.
हो, तडेकडे टाकताय ते.
अरे माझा गेला, माझा गेला ऑरेंज.
गावागाव.
अशा प्रकारे गेमचा वाटोळा केलात.
बोल.
सो गाईज, आता आपल्याला वेळ आलेली आहे रक्षाबंधन. तुम्ही पाहू शकता किती गुण्या गोविंदाने राहतोय आम्ही. शी ओम शी, अरे शी, अरे शी, हे राणी बाबा एवढा मोठ्याने धक्का मारते. शी अरे शी, जा रे मार तिला.
आजीला नाव सांगितलं काय?
एकदम गुण्या गोविंदाने एकदम आम्ही भाऊ भावंड राहतो एकदम मस्त. एक भाऊ येतोय आता, आम्ही पटकन मी रेडी होतो, सुंदर सुंदरसे कपडे घालतो आपण आणि मस्तपैकी आपण हे बघा इथे मामा आमचा येऊन गेलेला आहे. ह्याला हात लावू नको, तुझ्या नाही गे.
मला नाही बोलायचं.
हम्म. गे हे बघा, मी एवढे सुंदर मित्रांनो, मी पाहू शकता तुम्ही एवढे सुंदर कपडे घातले, एकदम क्वालिटी कपडे घातले. हे बाबा काय हे बघा, या लोकांनी जे असतात ना फडके कपडे असतात ते कपडे घातले त्यांनी, पण याला असे असे असतात ते. हा तर मी कुठे होतो तुम्ही पाहू शकतात. हे जे असतात ना फडके लावलेले असतात नाही का तुका दुकानामध्ये, हे असे वाले सगळ्यांनी असे कपडे घातले. अर्थ नाही ना रक्षाबंधनचा अर्थ, ती मम्मी तर ठीक आहे. चला हे बघा काय घातलंय मी, बघा कसला सेक्सी दिसतोय बघा, सेक्सी तर एकटाच दिसतोय एक नंबर.
अरे भागला माझं आहे. कोणाचे फोन येत आहेत?
पप्पा तर फोनच ठेवून गेलाय.
ए हे बघ ओम, सगळं रिकामी होत असतो पूर्णपणे.
किरण ऑफिस.
किरण दादा येतोय, किरण दादा येतोय गायस, किरण दादा येतोय वाटतं.
ओमी, हे बघ तुला.
सो मित्रांनो फायनली
अरे तेलाच का
बांधला बांधला
सगळे एकत्र आलेले आहेत.
मारतं, पहिले मला तरी बांधा.
बांधला चार शब्द बांध.
हे गप्पे
चल बाबू बस.
हो हो, ते जरा बाजूत नाही करे ते.
बाबा, ती फणी साईड करा काका बाई. हा हा
हे बघ माझी राखी दिसते ना.
अरे तुझा काय संबंध? थांब ना तू, नंतर तुझी ती लाइटिंग वाली राखी आहे का तुझ्याकडे? सो
अगं
दर्शन आलाय आपल्यासोबत, पाटील आहे, पाटील शेठ आहेत आपल्यासोबत. हा इथे बघा, इथे बघा, कोल्हा आहे, नाही सॉरी घोडा आहे, घोडा. मस्त मस्त टी शर्ट, छान सुंदर.
कडे टाकलाय.
चला पटकन आपण सेलिब्रेट करूया आणि बाकीची पुढची आपल्याला कामं आहेत. वर्गणी मागायला जायचं दहीहंडीच्या ह्याची. अरे हो खरं काय बोलतो बाय, बाकी मजेत एकदम.
तिने सांगितलं मला.
कुठे कुठे आहेत?
हे बघ इथे.
किती फालतू आहे. मी टाकणार बघा, मी टाकणार बघ, टाकणार तुझ्या आजीला पाठवणार मी.
दिखला रे.
सो मित्रांनो आपला रक्षाबंधन, सो मित्रांनो आपला रक्षाबंधनचं ते तिकडे साईड सर त्याला घे तिकडे.
ए हळद हळद नाही लावत ना? नको, कुंकूच लावायचं.
ए ओम तिकडे सरक जरा, बहुत जगह आहे.
वर ते घे, खाली येऊन
सो मित्रांनो आपला रक्ष सो मित्रांनो
वो जगह है, तेरे को पता है.
लाल
आपला रक्षाबंधनचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
ओमचं ना काय खरा.
पहिली सुरुवात आपण नम्रता यांच्याकडून केलेली आहे. एवढं लावू नको, तेवढंच भेटणार ठरलंय.
मेरे पास सांगू काय?
प्रेम असत ना त्याकाच चिटाकते रे तांदूळ.
माझा निघता का बघा हो.
घामजाने चिटाकते.
त्यांच्या गामाला हाता इथं चिटकाल.
किती किती तुम्ही बर्फी टाका त्याच्यात,
गो बाय येता का?
राणी उलटा नको
ठरलंय तेच भेटणार आहे.
खाली. अच्छा अच्छा अच्छा, बरोबर.
काम चुकारपणा नाही, प्रॉपर वाळ. दिव्य सोहळा पाहून डोळा आनंद झाला, मी रंगला रंग रंगला.
अगं अं, हे सोन्याची अंगठी घे, ही काढ ग ही.
बापरे, तू माझी सोन्याची अंगठी.
सोन्याची अंगठी.
तुका कसलं पहिलं ती बरोबर तुका देते का?
सोन्यासारखे भाव गावाने असे होऊ नको.
प्रश्न तो नाहीच आहे
हो, सोन्याचे भाव गावाने.
माझ्या मते. मंगळ ते
सोन्यासारखे दिवस येऊन दे रे आणि पुढच्या वर्षी
हा अण्णा बोला ना.
अरे
भाऊबीज वाढवून दे रे.
हे असेच
गरमी होते लवकर.
वर्षा तिकडे आता.
असे राहून देत रे.
वर्षा तिकडे आता.
अरे बापरे, हे नवीन हो काहीतरी.
चालेल चालेल, आलो हा.
एक दोन.
ते ओमचं काय आहे तिकडे?
बाबा न- आमच्यावर नीट रहा.
का आला?
ओमचं काय आहे तिकडे?
तुमचं काय काय
तिकडे जाऊ नकात ना, कशाला काही करता.
फिरवते खरे रे हा.
हे तीन गाठी
हात फिरवायचा नसतो.
माझी एवढीच मेमरी.
मारा, तीन गाठी मार, तीन.
इली इली सात इली युट्यूब वरती आली बघ.
युट्यूब युट्यूब
युट्यूबवर ना तीन गाठी मार.
ओम बाबू ओम
ओम बस ओम.
नवीन भाऊ.
पाटील पाटील.
Upendra Gosavi.
हा, काय बोलतो भाई? हा हिरो एकदम पार ते पार.
कोण आहे पिंट्या गोसावी? अच्छा,
तू काय अकाउंट असं
मी म्हटलं पिंट्या गोसावी कोण नवीन आला आपल्याकडे?
तुम्ही पाया पडणार ना माझ्या? मोठी आहे हा मी. माझ्या पाया नाही पडलं तर बघा. अरे तो बाबा बाबा.
अगं बाई, हा आशीर्वाद पूर्ण आजपर्यंत गेला पाहिजे.
दबा दबा कसं करतो बघ.
बाकीची जमीन माझ्या नावावर.
बाई घ्या, व्हिडिओ चालू हा. हा?
याला तुम्ही तिघांनी तिच्या पडा आणि तो असा एक व्हिडिओ होतो.
तिघा पण
मारलं तर आडवा करतो लय. मारशील पटकन.
पाया पडणार रे, पाया
नीट पड मारे.
अगं मारायची भीती वाटते ती बाजू.
पडणार.
अरे मला माहिती मार.
अ, तो असं पाया नीट पडणार.
अगं जागा आहे का?
चल चल चल.
बाबा एका बुद्धी दे रे चांगली.
अरे उठ गेल्या.
मध्ये
अरे मला तरी बांध.
हो? मारलं तर थाई आडवा कर.
अरे, आ ना.
अगो भाई त्याका थारा या आधी भाई त्याका थारा या.
तिकीट लावशील.
अरे बांधणार राखी
अरे
ए थांबा, ए ए बर्फी,
बांधला का नाही?
मी जरा जरा बाथरूमला जाऊन आलो.
ए बर, ए ए भरवलं नाही मी. ए धर धर.
काय रे बाबा, काय ता बाग्या हात धुतलेलं
चांगले येतात बाबा.
गो कोण घरात जाता?
पपलाची दे ना तुला कोणते बांधायची आहे ते.
थांब.
त्याका नाही बापाशी.
हो, व्हिडिओ चालू.
हे हे खटकर आहे.
चार पाठवले.
हा चार
गो स्कॅनर द्या गो तुमचो.
चार.
ओमी त्यांना मी जी
फक्त माझं स्वतःला ठेव ना. बापरे, डोळ्यात घाल चुकशील बाबा.
ए नीट रे रे, ओवाळणं म्हणजे खूप आता मी ते का नाही अजून समजणार रे, तुम्ही जरा
बाय तू झील बघ तुझं आता काय करता बघ.
नाही नाही तरी पण.
घ्या ना ओवाळणं म्हणजे.
आहे आम्ही चौ तिसरी दुसरीच असताना आम्हाला कळालेलं आई वडील कोण असतात ते.
अरे मला बांध. हे बघ, मी पकडून ठेवले दोन्ही बाणा ना.
हे नको शिकू. आम्ही तेव्हापासून शिस्तप्रिय आहेत, इसवी सन नाईन्टीन नाईन्टी एट पासून.
हो, ते मला धरत.
अरे आपण ना छात पाठीत दुखतंय.
तुझं काय नाही दुखणार, या नम्रतेच्या वरचा. बाबा तुम्ही निरोगी राहा हीच माझी इच्छा. दोघंही.
तुकाच पोटात बिगा जास्त दुखता, आमच्या नाही दुखणार.
ए बाबू ये.
काय संबंध पोटाचा?
आपण मला तू आता मोठा आहेस ना आता.
अरे बाबा मी छोटा आहे, तू
अरे पण
ए काय लावून फेकून दे, वायला तुझ्या. पाचशे पैशासाठी माणूस किती अं,
गो चकुली पाच माझ्या आपण
पाया पडा माझ्या.
अ, माझे बाबू ते.
अरे पाया पडा रे तिघे जण एकदम.
पाच मिनिट मारायला येतो.
चला पाया पडा रे, पाया पडा. ए बाबा पाठी एवढं नको रे.
तो पडलंच पाहिजे, तो तुमचा माणूस आहे.
पाया पड, पाया पड.
काय एवढं जास्त पडलं तर मायनस होणार पैसे.
पाया पड. ओवाळणी दे माझी, चल.
अगं हे आता नाही येत माझ्याकडे.
दे दे
कॅश नाही आहे, जे होते ते ही घ्यायची बाहेरची आहे. आपण आपले अगं बाहेरची म्हणजे अगं हे आतले व्यवहार आहे.
बाहेरची म्हणतो. बाहेरची. दे ना, दे,
घराकडे गेल्यानंतर बाका गेल्याशी पैसे पाठवलेले आहेत.
हो व्यवहार हा घरातले घरातच राहू दे.
नको मला दे ओवाळणी.
मग ऐक, ऐक, ऐक दीदी.
दर्शन बाप्पाने दिले कामाचे पैसे, दर्शन बाप्पाने पगार दिलो.
चल राणी घे आता.
बाबू ओमच्या ह्याच्यातून पैसे नाही धर, राहू दे नंतरला दे.
नको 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 आता
जेव्हा तुम्ही कमवशाल तेव्हा द्या.
पाटील बाबा, मी दर्शनचे देणार नाही.
कमवशाल तेव्हा. कमवशील तेव्हा.
नाही रे.
बाबू तुला मी काय बोलली, जेव्हा पहिला पगार येईल तेव्हा तुम्हाला देणार.
अरे बाबा, इकडे का? असं नाही नाही नाही.
One eternity.
ते कामाला जाणार आहे तो.
नको अरे बाबा.
ए, आम्ही तिघांमध्ये एक ठेवतो.
हॅलो.
गरम झाला.
नको नको दे घे.
अरे तू इथे
अ, शु- काय पाटील.
हा. नाही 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 नाही.
पुढच्या महिन्यात.
नाही, पुढच्या आला पगारातले दे बाबा.
नाही नाही ठेवते मग.
बोलीस तू अशी?
ऐकत जा जरा माझं बाबा जरा.
ऐकलं तर बाबू म्हणतो, झक मारा, मी ठेवतो. दर्शनी ठेवला पण
दर्शन मी तुझे देऊच नाही.
नागो बाबा ह्यानी घेतलेलं.
ए, दे त्याचे पैसे आपू.
नको बाबा, दे देऊन टाक.
ए बाबा काय देऊन टाक तुला तुला- तुला येणार कसे मग?
दे इकडे त्याचे दे.
घे रे
त्याची नाही.
ए, टाइमपास करू का?
ऐक, ऐक.
फोटो काढून लावचा.
अगं बाबा, कॅश नाही, एवढे ते.
घे दीदी ते.
चल, चालू पिटलं पिटलं.
बोल फोटो काढूया.
आता तिसरी फेरी आलेली आहे आपल्याकडे.
नाही ना, मी विसरले तुमच्या व्हिडिओ.
दिव्य सोहळा पाहुणे डोळा.
तिला वाईट जरा ह्यांका
या बायक्या मध्ये मध्ये
गो बायक्या थांब मग आता काय करतो चालू आहे मग नंतर करूया ना आपण.
त्यांका थार झाला नाही ते.
पंखो बिंको लावून
ए नम्रता नको हा. नम्रता नको.
या बघा हडे काय हडे गो आणि बायको काय करत सगळा गोंधळ. अरे अरे रा- अरे बाबा चला पटकन माझ्या पुढे वर्गणी माग.
ए काय केलं ना माहितीये, व्हिडिओ बंद करून अशी आ करून उभी आहे मॅडासारखी, व्हिडिओ चालू नाही काय नाही.
झाला तुझा, झाला सगळा.
ए राणी, तुझे तुला कुठे पैसे ध्यानी दिलेले?
ए धर, ए बाबा ह्याचा पैशाचा व्यवहार संपत नाही. अगं थांब गो, हा थांब ना जरा, तू घे ना तुझा काय ते बघून घेऊ आम्ही घरात.
अरे तिची भाऊबीज तू देतात.
पैशाचा हिशोब तर बघ.
नाही, पैशाचा हिशोब ना ता मागता तुझ्याकडे, त्या काय दी मरे.
अगो बाय गो, अगं हो मग तिया खाकामध्ये पडतो तो वैयक्तिक प्रश्न, मग असं काय करत, आम्ही ऑनलाईन करणार.
ऑनलाईन करतायस का?
थांब ना जरा, अगं तू काय लगेच हे करते?
ऑनलाईन दे ना तिला.
अगो थांब थांब ना जरा, देतोय.
हा दुसरा सनी झालाय.
चालू आहे पण हा.
हा माहिती आहे, मग थांब मी कट करणार तुझं. ए बघ मी तुला एक सांगतो शांतपणे व्हिडिओ स्टँड
दादू दादू दादू
वैतागला विचारा तू स्वतः.
पाटलांचा
ए बघ काय करतो रेकॉर्डिंग तर.
ए लवकर यार, लवकर.
स्टॉप. मावशी बाजूक होते दिसतस.
बाई घ्या.
चला भाऊबीज रिक्षा भांडताय कोण?
हे सचा सचा, ते बनियन बिनियन येतात त्याच्यात.
असू दे काय नाही.
व्हिडिओ नाही करतायत का? थोडंसं पैसे घ्यायचं असतं.
अगं ऍटलीस्ट तिने चालू ठेवलं हे.
माझं तरी झालं मला.
अशी करून बघतो सगळं भाव घालवलं मी तिने.
एक पाया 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 सगळ्यांच्या मिळून एकदम पाया पडणार आहे.
हा बाबा पाया पडू दे.
ए बाबा ए हिच्यासारखं करते ती, मगाशी आलेली ती.
दोन मिनिटं आलो निघतोय.
अगं ती पण कंटाळा
हा
ए ओमचे पैसे नाही आले रानू.
करते असं, तिला हात
थांब, तुझ्या बा- पाया पडते पहिले.
आणि माझं सेपरेट पाहिजे आणि तिला हात द्या उचलायला.
हजार रुपये काढ.
बापरे, दंड लावते इथं.
मारू नको रे, मारू नको.
अरे
अगं पाया पाया कशी पडणार?
पाचशेची गो, पण पाचशेची नोट बंद कधी जातली?
बघ तरी हजार रुपये.
मारू नको रे, नाही मारू सो.
पाचशेची नोट बंद कधी जातली सचा? पुढच्या वर्षी पाचशेची नोट. ती तुला बोललेली मी भांडण लावून येणार.
चला मित्रांनो हे बघा आता आम्ही मस्त फोटो काढ.
हे पाया पड.
इथं जबरदस्ती आहे, हे तानाशाही आहे ही तर.
ये थांबा रे.
फक्त मार मग तुला बुक्कीच भरतो मग.
ए तू माझ्या नाही पडला सपू.
पहिला भारी रे.
काय रे, मान ठेवा रे, आजचा दिवस तरी मान ठेवा रे.
नाही तर काय,
ये जरा हडे पडे. काय मान ठेवा, काय मान ठेवा हा?
पडायचंय.
नाही पागल पडले मग काय
ओ पाया पड.
माझ्या नाही
करतो,
वापस पड.
पडलास?
अरे पडलाय तो.
पडलो ना मी असं केलं ते.
नाही पडला. नीट नीट पाया पड, नीट माझ्या पाया पड.
पैसे पण दे, यांच्या पाया पण पडा दोन रुपये
पैसे
पाया पड.
गेले पैसे
द्या चला आता.
या पुचड्या आणि स्कॅनर ऑन करते
पण.
पैसे, हा पैसे देणार आहे
मी.
रक्षा रक्षा.
आपल्याला.
सो मित्रांनो आता पुढचा आपल्याला वर्गणी काढायला जायचं दहीहंडीची, तर पूर्ण व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा ना पूर्ण. हे बघा
ए चला त्याला जाऊ दे.
ते पैशांचे व्यवहार आहेत ना बेकार असतात.
तुला पोरीचा.
चला पटकन एक फॅमिली फोटो काढूया मस्तपैकी. चला मित्रांनो आता मी मी चाललोय आराध्याकडे, ती देखील राहायच्या गावात म्हणजे वाटतं झालं ना आटापला वाटतं, ती देखील रक्षाबंधन करते मला.
राणी ठेव गो, राणी ठेव.
आराध्या बहीण आहे का?
घाबरली ना गाढवा.
घाबरलीच पाहिजे, आपला आवाज आता कुठे झाला तुमचा आटपला
कधी
काय? बोला ना आरूला,
आरू इथे असेल, तिकडे असेल, तिकडे.
कडे गेला? शी यार तुमचं लय लवकर आटपलं. हा बा हुशार बा.
कधीच झालं.
यार याला काय अर्थ आहे? बोलव ना तिला, कॉल कर लगेच, सांग की Upendra the hero कुठे आहे तिकडे.
call कसं करू? तिथे असणार ती बबलीच्या इकडे. ए तुमच्याकडे आराध्या
बबले आणि हे दोघे इथे फिरतायत.
ती.
असंच मग सांगू मंदिर मंदिर
उंदीर नाही तर हे पडलं. आज आजी हाक मारता वाटतं, आजी हाक मारता.
अरे मग आजी आमची कायम आमच्या बरोबरच असता.
सदैव राहो.
दादा कुठे?
म्हणजे बघ काकी
माझी बहीण बोट दाखवायला सांगितले मी, मी बोलेल ते माझा ब्लॉग आहे.
झालं असेल तर जाऊन यायचं.
सो माझी बहीण आलेली आहे. थांब ना जरा, माझी डिस्ट्रॅक्शन. माझी बहीण आलेली आहे, आता ती मला राखी बांधणार आहे.
बांधता येते का विचार आधी.
असं कॅमेरावरती बोटं ठेवायची.
नाही नाही
ते असा बस, असा बस.
सॉरी what,
असा बस इथं इथं तो इथं बस असा.
चुकीचा बसलाय.
मला सगळं माहिती आहे, वास्तुशास्त्र मला सगळं माहिती
राहू दे काकी.
आहे. ते आहे खुर्ची अडेत ना,
अडे अडे होय होय.
अरे हडे रे हडे हडे.
मी तुमची परीक्षा घेतोय.
तो पाहुणा अजून आहे का?
दो किती केदा मोठा नारळ मारताय, केदा मोठा नारळ मारताय. हा काय तर
ते यांना आता ना आले.
ना उद्या येणार.
ए त्याला घाल रे जरासं त्याच्यात
नको.
अरे भाव गरम नाही हो.
ये इकडे, ये इकडे ये.
खायच्या टायमात बघा, खायचा टाइम बघा.
हा? मग तेच म्हणतोय जेवच्या टायमात
हिने मला सांगितलंच नाही. मग
जेव जेव
सांगितलं.
तू कधी आली?
तिकडे पण हातात
किती वाजता आली तू?
त्याचा श्रावण नाही मावरा होतो, वास येतो.
नाही मावऱ्याचं काय तर काय पण
भाव जेव गेलेलो होतो.
जेव गेलो हाय खय.
करत तो. तू खय जोक जाणार आहे नेमको यांच्याकडे ना?
बघितलं कशी ठोकवत ती
बोलवणार नाही तू, तू लोक बोलवणारच
काय तो पण काय रे,
हा
नाही बाबा.
फोन पण काय ना तुला दाखव.
वर गेलं.
हे ना तेला जर का पहिल्यांदा चांगला नसता तर मी बरोबर
एवढा प्रेम काय वतू झाला
आरू जेवायला काय
दिलं.
हम्म त्याच मग काय बोलत ना माका पाहुणा.
मला.
व्हिडिओ मध्ये गेले.
हे पाया पडताना फोटो का,
नाही चालू आहे.
सो मित्रांनो
हे पाया पडताना, अहो
नागा सुकलाव
मी पाया पड बा.
पाया पडताना फोटो का.
नागा सुकलाव चांगला. ए दादा फक्त हात लावला ना रे.
काय एवढा काय एवढं आशीर्वाद.
अरे झाला पण मी आता मंत्र सगळं आशीर्वाद देत होतो मी तिला.
जेवून जाता, जेवच्या टायमा गेलो ना, डाळ डाळ भात उसळ पनीरची भाजी.
काय हा? काय असा काय चल ठेवतो.
हे बघ याच्यात ना दोन
अरे अरे एवढे दिलं तू का हे पण दिलं.
पनीरची भाजी.
उसळ पण आहे.
अरे जास्ती. सो मित्रांनो आमचं रक्षाबंधन सगळं झालेलं आहे. आता आम्ही सगळे इथे पोरं जमलेलो आहे. ते थांब ना, माझं बोल, मधी मधी बोल, साईड हो, साईड हो, मधी मधी येऊ नको माझ्या please, in the society of the society. So मित्रांनो सगळे जमलेलो आहे.
आम्ही ते
का जमलो आम्हाला घंटा माहिती नाहीये. आणि फुकटचं तुम्ही रोड का आलं, कुठे जायचं?
जायचंय ते
अरे मी का अरे खरं बोल.
अगं बाई तू माहिती ना,
दादाला विचार, दादाला विचार कितीला,
साईडला साईडला माणसात जाऊ दे.
तू तुला कळतंय काय केलं तिने?
दादाला विचार
तिला खरंच वाटलं.
तरी तू ते ते नाही का तू केलेलं फार्म हाऊस आहे, आता जस्ट बोलली.
ए नाही
अगं खरं बोलतोय मी, खरं बोलली ती तशी.
मला विश्वास आहे.
ठीक आहे, जा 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 मग दोघच जावा.
ठीक आहे, असा विश्वास आहे ना तर नेक्स्ट टाइम बघूया किती. हे पण ऑन रेकॉर्ड आहे, ऑन रेकॉर्ड बघूया. हो खरं बोलतोय, जा ना पटकन, माझ्याकडे एक अर्धा तास आहे फक्त.
चल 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 पटकन चल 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 चल. सो मित्रांनो आता आम्ही निघते उपवनला, तर जरा टाइम पास काय असं काही कामासाठी नाही आहे. अच्छा गावात दगड आहे, दगड आहे. आणि गलीत आपला टाइम आलाय एकत्र यायचा. हे बघा बायो, फाटकबाई म्हणतो, फाटकबाई बायो स्माईल कर. ते बघा दाखव फाटकबाई का बोलतो. या बघा, या कारणासाठी आम्ही तिला फाटकबाई बोलतो. चला let's go. So मित्रांनो आता आम्ही आलो आहे इथे म्हणजे शास्त्रीनगरला, आणि इथपर्यंत आलो नंतर विसरलो की आम्ही गौरांगच विसरलो. तो बिचारा बोललेला की मला सांगा, पण हे बायामुळे फालतू बोलतो चला चला, त्याच्या माझी काही चुकी नव्हती गौरांग. मी आता त्यांना थांबवलं, म्हटलं नाही गौरांगला घेऊनच जायचं, आता हगायला गेलाय तो, तुझ्यासाठी थांबणार आम्ही. ये चल ये फास्ट कम फास्ट. गौरांग अरे भाई तुला हे विसरून गेले, बायो बायोमुळे तुला विसरलेलो, तुला घ्यायचं होतं. ए गाडी पुढे घ्या. अरे बोलतो चल चल जाऊ दे चल चल केलं, मी म्हटलं नाही गल्लीचा मेंबर आहे तो, असं आहे भाई. विषय विषय खोले भाई, विषय खोले.
ए भाई चल.
जो मित्रांनो आता आम्ही उपवनला पोहोचलेलो आहे, पाहू शकता. बघू आता काय फिक्स नाही आम्हाला काय करायचं बाय, काय करायचं प्लीज सांग.
खायचंय त्याचे चार तुकडे करून एका मक्याचे तर माझं बजेट आहे.
सी यार
इथे ते बघ तिथे आहे.
ए, एका साईडचा तू धरणार, एका साईडचा मी धरू.
इथे तिकडे ठेवले बघूया का तिथे. चल ना.
ठीक आहे, आधी आतमध्ये जाऊन बघूया ना काय चाललंय, काय आहे की नाही तिकडे. कपल गिरी कपल गिरी बघूया, असं साईडला बसून बघूया. आ, आ,
बघायला आले आम्हाला डिस्टर्ब करायला.
बसूया, काय हरकत नाही. गप बाबा, इथे रेकॉर्ड होतो. सागर काय खेळतोय तू? गाडी गाडी लाव की लेकरा, माझ्या गाडीच्या इथे लाव, व्ही I P number माझा. सो मित्रांनो उपवनला आम्ही.
आम्ही पण अशी बसतो इकडे माझं.
तो मित्रांनो तिकडनं आम्ही निघालो आणि आलो आपण वर्तक नगरला. आपण सोडा पियाला बघा, सोडा शॉप आहे. सोडा सोडा पार्सल घे. बाकीचे कुठे? बघा आम्ही फ्रूट बिअर घेतली आहे सर्वांनी. In progress in the yes. <laughs> मला कळालं ते यांना आवडतं. सो आता मित्रांनो आम्हाला लागले भूक, सोडा खाऊन आता आम्ही निघालोय तुळशीधामला. तिकडे खाऊ गल्ली आहे, बघू काय ओपन आहे का बघूया. बावेला भूक लागली आहे. सो let see का आहे का बघूया, असलं तर खाऊया नाही तर घराला निघूया, बघूया आधी. चला मी तिकडे म्हणजे कसं आहे ना, तिकडे माझं नातं कसं आहे माहिती आहे का, तिकडे ना मोमोज एवढा भारी बनवतो ना, नाव नाही माहिती भायाचं, मस्त आहे एकदम एक नंबर. साठ रुपयाला आठ मोमोज व्हेज, ते पण नॉनव्हेज. जेव्हा शकतो मी उगा इथे येतो मोमोज खायला ना, नॉनव्हेज साठ रुपये सांगतोय का मरू. तर नॉनव्हेज मी नॉनव्हेज खायला, पनीरचे व्हेज पण चांगले लागतात त्याचे, मस्त लागतात. नव्वद रुपयाला कुरकुरे मोमोज एक नंबर, टॉप क्लास. आठ मोमोज, आठ मोमोज आणि मोठे असतात त्याचे, एकदम खतरनाक. मी दाखवतो तुम्हाला, असला असला पाहिजे फक्त तोंड वरती बघ असा कर. मित्रांनो आम्ही आलो मोमोज खायला. रात्रीचे वाजलेत एक पीस आहे तर चालू आहे बाबा नशिबाने. तिकडे दोघं पाणीपुरी खात आहेत.
एकच घे निता खाईल माझ्या.
खा खा. आम्ही इथे मोमोज, व्हेज मोमोज घेतोय फ्राय, मस्त एकदम. So let's eat guys, let's eat. आलेले आहेत माझे तरी आलेले आहेत, बाहेरचे चालू आहे. खातो मी मस्त, गरम आहेत खूप. आमचं खाऊन झालेलं आहे, दर्शनला पार्सल घेतलंय, आता निघायची पाळी. Let's go guys, निघालो आता. मस्त होते मोमोज, नक्की ट्राय करा. युवराज युवराज मोमोज आहे. पै बाई इकडनं
थांब थांब, डबल स्टँड वर आहे.
ए बघा हा वाला आहे, मस्त लागतात त्याचे मोमोज. मी जिथे खातो तो वेगळा आहे. का आलं रे का साचा मित्रांनो, ए साईडला घे, साईडला घे मित्रांनो, पाऊस आलाय.
इथे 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 थांबू शकतो बाई इथे. ए अरे अरे यार हट. अरे इथे थांबू शकत होतो यार. ते पण पाठ.
पाहू शकतात पावसाचं आगमन झालंय. थांबलो एका साईडला, आता कमी झाल्याची वाट बघतोय, भिजत जाऊ भिजत. चला कमी झाला, निघतो आता.
मोमोज घेतले ना? हा, तो मित्रांनो आजचा हा हा ब्लॉग असा होता. तर मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, जे की तुम्ही सांगत नाही. आणि नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक करा. काय करतोय? हा, let's go let's go, चल रे.